थर मोकळा पडला नाही पाहिजे.
आणि याच बरोबर सहावा थरावरील बाल गोविंदा आता मात्र मानाची या रायगड जिल्ह्यातील सर्व टॉपची दहीहंडी कला महोत्सवाचा साक्षीदार ठरतोय. दिशा स्पर्श आयोजित दही कला महोत्सव. इगल बॉईज इगल गोविंदा पथक.
नमस्कार, आज कळंबोलीमध्ये आपण आलेलो आहोत आणि सालबरातप्रमाणे गोलूबाईची दहीहंडी ही मानाची दहीहंडी असते आणि या दहीहंडीमध्ये मोठ्या उत्सवात हा दहीहंडी साजरा करत असतात आणि या ठिकाणी गो गोविंदा पथक या ठिकाणी मोठ्या संख्येने हजेरी लावत असतात. आज कळंबोलीचं एक पथक आहे, त्यांनी दहीहंडी फोडलेली आहे. तर गोलूबाईंना आपण त्यांच्याकडे जाऊया. दादा, काय सांगाल की आज या ठिकाणी दहीहंडी मोठ्या उत्सवात साजरा करत असतात सालबरातप्रमाणे आणि कळंबोलीमध्ये अशी एक दहीहंडी असते की गोलूबाईचीच चर्चा या ठिकाणी असते दहीहंडीमध्ये, नक्की काय सांगाल?
नेहमी आमचे हेच प्रयत्न असतात का चांगल्यात चांगला कार्यक्रम करू दे. पहिले खूप छोट्यामध्ये आम्ही सुरुवात केली होती आणि आज खूप जनतेचा खूप आम्हाला खूप म्हणजे खूप प्रेम मिळतो दरवर्षी, म्हणून आहे ना इच्छा खूप वाढत गेली आणि तसा तसा आमचा प्रोग्राम मोठा होत गेला.
आज ऑर्केस्ट्रा पण या ठिकाणी मोठ्या उत्सवात या ठिकाणी सर्व कलाकार या ठिकाणी येत असतात नृत्य सादर करण्यासाठी, त्यांना एक संधी मिळते, प्लॅटफॉर्म मिळतो आपल्या माध्यमातून, नक्की काय सांगाल?
आपले पहिलेपासून आपले हेच प्रयत्न आहेत प्रयत्न आहेत की कोणालाही म्हणजे मागं राहता कामा नाही, कोणाला आपल्यामुळे जर कोण पुढे जात असेल तर आपले नेहमी तेच प्रयत्न असतात. हा माझा लहानपणाचा मित्र आहे मंगेश पोळ, चांगला सामाजिक कार्य करतो. आज पहिला वर्ष आहे त्याचा मंडळाचा. आम्ही त्यांनाही संधी दिली का तुम्ही पहिली हंडी मानाची आमच्याकडून तुम्हाला द्यावी.
दादा, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी दहीहंडी फोडलेली आहे आणि आपण सगळे या ठिकाणी सातवा थर मध्ये ही दहीहंडी फोडलेली आहे, नक्की त्याला काय सांगाल या संदर्भात?
खूप खूप धन्यवाद गोलूभाई यांना करतो की आमचा हा प्रथम वर्ष आहे की आम्ही गोविंदा पथक, ईगल गोविंदा पथक हे आमचं प्रथम वर्ष आहे आणि पहिली मानाची हंडी कळंबोलीची गोलूबाईची जी आम्हाला भेटली त्याबद्दल आम्ही गोलूबाईचे खूप खूप धन्यवाद मानतो. आणि खरंच खूप आनंद झाला या गोष्टीचा की आम्हाला गोलूबाईने त्यांची जो आम्हाला जो मान दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बाळा, काय सांगशील, सातव्या थरावरती तू होता, कसं वाटलं तुला?
चांगलं वाटलं.
आणि हंडी फोडली गोलूबाईची, या संदर्भात काय सांगशील? गोलू दादाला
दरवर्षी भेटली पाहिजे अशीच हंडी, मानाची हंडी.
तब्बल एक महिना ज्यांनी तारेवरची कसरत केली, बाईंची सर्व पाठीराखे, बाईंची संपूर्ण टीम.
उभा आहे माझा वर्दीतला आणि याच वर्दीतल्या देवाला मात्र आमचं संदीप पाटील पाटील असतील, तेजस असतील, धनंजय शेंगर असतील आणि अनेक असा मित्र परिवार जो गोलूभाईंच्या पाठीने सदैव आणि सातत्याने उभा आहे, या सर्वांचा देखील आपण आभार मानले पाहिजे. कारण नक्कीच मी म्हणेल की मित्र परिवार हा मात्र मोठा पाहिजे, कारण नक्कीच मित्र म्हणजे काय असतं हे दाखवून दिलं सुदामाने. नक्कीच कृष्णाला भेटला आणि नक्कीच.